हॅलो मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर सर्वजण कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा, स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बघा, मी आज हे ज्या भोपळा आहे ना, हा ह्याचा मी दुधी भोपळ्याचा आज मी धपाटे बनवणार आहे आणि खूपच असे सोप्या पद्धतीचे हे धपाटे आहेत ते मी आज बनवणार आहे. कारण माझा मुलगा जो आहे लहाना, तर त्याला ही धपाटे खूप आवडतात. तो 2 दिवस झालं माझ्या मागे लागला, मम्मी धपाटे बनव, मला धपाटे खायचे आहेत आज. तर मग त्यासाठीच मग आज त्याचाच बेत केला आहे धपाट्यांचा. तर इथे मी भोपळा चांगला किसून घेतला आहे. किसून घेऊन त्याला धुतला आहे मी, कारण कसं आहे ना, त्याला खूप असं म्हणजे त्याला पाणी बघा ना किती पाण्यामधून घाण निघते. त्यामुळे ना मी नेहमी कधी पण धपाटे करायला घेते ना, तर त्यावेळेस मी किसून घेतल्यानंतरही मी ते स्वच्छ धुवून घेते. दोन पाण्याने तरी धुवूनच घेते. आता इथे मी त्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ थोडं पण टाकणार आहे आणि थोडं डाळीचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ, असं सगळं मिक्स करून घेणार आहे आणि टाकणार आहे. आणि मग नंतर त्यामध्ये आपलं जे मी बारीक केलेलं आहे मिरची, आलं, लसूण, जिरे वगैरे ते सगळं बारीक करून मी त्यामध्ये टाकून घेतलं आहे आता. आणि हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकणार आहे, चवीपुरतं मीठही टाकणार आहे मी. आणि आता चांगल्या प्रकारे ते आता मळून घेणार आहे. जास्तही पाणी नाही टाकायचं आहे, कारण कसं आहे भोपळ्याला अगोदरच जास्त पाणी सुटतं, तर त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून ते आपण पीठ असं मळून घेऊया. चांगलं असं जास्त पण घट्ट नाही, जास्त पण असं सैल नाही, तर मध्यम असं पीठ मळून घेऊन ते 5 ते 10 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया. अशा प्रकारे सतत त्याला चांगलं असं घोसळून घोसळून मळलं ना पीठ, तर मग चांगलं पीठ सगळं व्यवस्थित असं भिजल्या पण जातं आणि चांगलं पण असं मुरतं पीठ. इथे आपण 5 ते 10 मिनटं त्याला मुरू देऊया, पिठाला जरा रेस्ट करून देऊया. तोपर्यंत आपण तवा ठेवून घेऊया गॅसवर तापायला. मग तवा चांगला तापला ना की मग पटपट आपल्याला चांगले धपाटे बनवायला जमतील.
इथे बघा, मी चांगलं स्वच्छ कापड घेतला आहे, कपडा रुमाल आहे हा, याच्यावरच मी नेहमी धपाटे बनवते. इथे धपाटं थापून घेतले मी, थोडंसं पाण्याचा खाली हात लावला आणि वरती असं धपाटं थापून घेतलं आणि मध्ये 5 ते 6 अशी मी त्याला बिळं पाडली त्याला, म्हणजे असं हाताने गोल गोल केलं मी तिथे धपाटेला. आणि इथे बाजूने थोडं थोडं तेल सोडते मी धपाट्याला आणि झाकून ठेवते. आणि जास्त पण गॅस फुल नाही करायचा, जास्त हाय पण नाही करायचा आणि जास्त डाऊन पण नाही करायचा, म्हणजे जास्त कमी पण नाही करायचं आणि जास्त हाय पण नाही करायचा. मीडियम गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचे धपाटे. दुसरं पण मी करायला घेतले धपाटं आणि आता बघूया आता हे झालं आहे की नाही धपाटा, पण ते बघूया. तर इथे बघते तर मी थोडंसं झालं नाही, कारण कसं आहे पहिलं धपाटं आहे, त्यामुळे पहिलं धपाटं कुणाचं पण पहिली चपाती असू द्या किंवा पहिलं तव्यावर काहीही करायला घेतलं का नाही, भाकरी म्हणा काय म्हणा, तर पटकन ते पचत नाही. कारण कसं आहे की पटकन पहिलं आहे ना, पहिलं कुठलं पण काही करायला घेतलं की का व्यवस्थितच होत नाही, कारण तवा चांगला तापलेला नव्हता माझा, त्याच्यामुळं थोडंसं हे जरा हे तुटलं थोडंसं माझं धपाटं. पण हे खायला इतकं भन्नाट झालं आहे, तुम्हाला काय सांगू, इतकं चविष्ट झालं आहे की वंशने तर 2-3 असे खाल्ले. इथे बघा आता मी रेडी झाले, त्याला भूक लागलेली, तर मी त्याला पटकन दिलं खायला. आणि त्याला दह्यासोबत वगैरे कशासोबतच ते आवडत नाही, असंच त्याला नुसतं कोरडं खायला आवडतं धपाटं. तर त्याला विचारते मी की कसं झालं आहे, तर तो बोलतो आहे की मम्मी छान झाले म्हणून. तर त्याला खूप आवडलं. तुम्हालाही आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहे चॅनलला, तर प्लीज सबस्क्राईब करा. चला पुन्हा.